नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा जुलै वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे चोवीस, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे ब्याण्णव, किमान दर तीनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक पाचशे पंच्याऐंशी, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे त्रेचाळीस, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे पन्नास, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक सोळाशे पस्तीस, किमान दर चारशे ऐंशी, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे चाळीस रुपये कॅरेट. धन्यवाद.